पिझ्झा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. घरच्या घरी अगदी मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा पिझ्झा कसा करायचा आज आपण पाहणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीने भरपूर अशा घरात असलेल्या भाज्या वापरून आज आपण बनवणार आहोत. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीने मस्त असा पिझ्झा कसा करायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी तर पिझ्झा करण्यासाठी पिझ्झा बेस करणं गरजेचं आहे. त्यासाठी इथे मी पोहे खायच्या चमच्याने दीड चमचा इतकं साखर टाकून घेतलेलं आहे आणि जो आपला कप असतो मेजरमेंटचा त्यामध्ये अर्धा कप इतकं मी पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी. फक्त बोट लावलं की गरम जाणवेल असा पद्धतीचा असायला पाहिजे. आणि त्याचबरोबर पोहे खायच्या चमच्याने एक चमचा इथे मी ड्राय ईस्ट वापरलेला आहे, त्यामुळे आपलं जे बेस आहे अगदी मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा होतो. जे पाणी आपण गरम घेतलेलं आहे, जास्त गरम नको, बोट लावलं की सहन होईल इतपत गरम असायला पाहिजे. तर इथे मी ईस्ट जे आहे साधारण पंधरा मिनिटं झाकून ठेवलेलं आहे. तर ईस्टचं जे पाणी आहे छान असं फसफसल्यासारखं झालेलं आहे, ॲक्टिव्ह झालेलं आहे, म्हणूनच ते छान असं उतू आल्यासारखं झालेलं आहे. या पद्धतीने जर ईस्ट असलेलं पाणी उतू आलं तर समजायचं की आपलं ईस्ट व्यवस्थित आहे. त्यानंतरच आपल्याला हे पीठ भिजवायला पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन कप इतकं मैदा घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चार ते पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला थंडच वापरायचं आहे, गरम वगैरे करायचं नाही. त्यानंतर हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. जे ईस्टचं पाणी होतं ते यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं. सगळं छान व्यवस्थित टाकल्यानंतर आता लागेल तसं आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर या ठिकाणी आणखीन कपभर इतकं दूध घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे छान असं मळून मळून छान एकसारखं तयार करून घ्यायचं आहे आणि पीठ जे आहे थोडंसं पातळ ठेवायचं, जास्त असं घट्ट नको. तर अगदीच पातळ नको, थोडंसं नेहमी ठेवतो चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ असायला पाहिजे. तर या ठिकाणी लागेल तसं दुधाचा वापर करून इथे मी हे पीठ छान असं तिंबून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता याला थोडंसं तेलाची मॉलिश करायची आणि छान असं याला एकसारखं करून घ्यायचं. एक कप दूध घेतलं तर त्यामधलं साधारण तीन ते चार चमचे दूध आणखीन शिल्लक राहिलेलं आहे. तर या ठिकाणी आता हे पीठ जे आहे छान असं तिंबून घ्यायचं, मळून मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतो. आता हे जे पीठ आहे आपल्याला याला छान गच्च झाकणाच्या डब्यामध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ छान असं फर्मेट होईल, छान असं फुगल्या जाईल. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरला बुडाशी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पिठाला वरतून थोडंसं तेलाचा हात लावायचं आणि गच्च झाकण लावायचं आणि गरम असलेल्या ठिकाणी ठेवायचं. तर या ठिकाणी गच्च झाकण लावल्यामुळे छान असं हे पीठ फर्मेट होतो. तर आता याला बाजूला ठेवूया, तोपर्यंत पिझ्झाची चटणी तयार करून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, दोन तीन चमचे. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे आणि त्याचबरोबर मुठभर इथे मी लसणाच्या पाकळ्या, दोन इंचाचं आलं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी बेडगी मिरची टाकून घेतलेली आहे, जे तिखट नसते, फक्त रंग सुरेख येते, आणि दोन ते तीन तिखट मिरच्या टाकून घेतलेल्या आहे.
या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित परतून घ्यायचं. हलकंसं कांद्याचा रंग चेंज झालं की यामध्ये साधारण अर्धा किलो टोमॅटो टाकून घेतलेला आहे, उभे चिरून घेतलेले आहेत. तर साधारण एक पाच ते सहा मध्यम आकाराचे छान पिकलेले टोमॅटो घ्यायचे, म्हणजे चटणीला छान रंग येते. पिझ्झाची चटणी तुम्ही मार्केटमधून सुद्धा घेऊ शकता. जर घरी बनवलं तर सोपं पडतं आणि शिवाय आपल्याला हवं तसं हायजिनिक पद्धतीने आपण बनवू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर एक अर्धा चमचा इतकं काळे मिरे पूड टाकून झाकण लावून ठेवलेलं आहे. आता टोमॅटो नरम होईपर्यंत यासाठी लागणारे दुसरे साहित्य पाहूया. तर इथे मी चमचाभर इतकं पिझ्झा मिक्स टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर मिक्स हर्ब्स इथे मी साधारण चमचाभर टाकून घेतलेला आहे. चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे चमचाभर आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे ऑरिगॅनो, ते सुद्धा एक मोठा चमचा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि दोन मोठे चमचे इतकं इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि या सगळ्या चवी बॅलन्स होण्यासाठी दोन चमचे इथे मी गूळ वापरलेला आहे. गुळाचा वापर तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा स्किप करू शकता. मिक्सरला फिरवल्यानंतर इथे आपलं पिझ्झाची चटणी तयार झालेली आहे. तर साधारण एक अर्धा घंट्यानंतर तुम्ही बघू शकता आपण जेवढं पीठ ठेवलेलं होतं त्यापेक्षा दुप्पट तिप्पट असं फुलल्या गेलेलं आहे. यामध्ये आपण ड्राय यीस्ट वापरल्यामुळे आपलं जे बेस आहे अगदी मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा होतो. आपल्याला एकदा पंच करून घ्यायचं आहे, त्यानंतर हे पीठ सगळं एका ठिकाणी करून घ्यायचं आहे. आपण लागेल तेवढं बेस पिझ्झा बेससाठी पिठाचा उंडा घ्यायचा, परत झाकण तसंच लावायचं म्हणजे छान असं पीठ फुगल्या जाते. थोडंसं तेलाचा हात लावायचं आणि लाटण्याने या पद्धतीने याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. जास्त जाड ठेवायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं. अगदी जास्त जाड असेल तर हे छान असं वाफणार नाही किंवा बेक होणार नाही. तर या ठिकाणी हाताने थोडंसं पैस करून घेतलेलं आहे, पसरून घेतलेलं आहे या पद्धतीने. आता याला चमच्याच्या उलट्या भागाने आपल्याला थोडंसं या पद्धतीने या पद्धतीने थोडंसं छिद्र करून घ्यायचं किंवा याला थोडे खाचे करून घ्यायचे जेणेकरून हे फुगणार नाही. तर या ठिकाणी तयार केलेल्या पिझ्झाची चटणी तुम्ही बघू शकता, मस्त कलरफुल झालेली आहे. आवडीनुसार तुम्ही पिझ्झाची चटणी याला लावून घेऊ शकता. जर मार्केटमधून आणलं तर कमी प्रमाणातच आपण लावतो, कारण तो महाग असतो आणि प्रत्येक पिझ्झाला पुरेसं व्हावं लागतं. अशा पद्धतीने घरच्या घरी केलं तर आपल्याला जास्त प्रमाणात करता येईल आणि त्याचबरोबर हायजेनिक पद्धतीने करता येतो. एका प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यावर हे पिझ्झाचं बेस ठेवून घेतलेलं आहे. भाज्यांमध्ये इथे मी पत्तागोबी आणि त्याचबरोबर शिमला मिरची आणि इथे मी ताजे मटर घेतलेले आहे आणि सोबतच कांदा घेतलेला आहे आणि गाजरसुद्धा घेतलेला आहे. भाज्यांमध्ये तुमच्या आवडीनुसार आणखीन यामध्ये वाढवू शकता किंवा कमी कमीसुद्धा करू शकता. तर यावर आणखीन भरपूर भाज्या असतात, तर प्रत्येकांना ते अवेलेबल नसतात आणि या पद्धतीने तुम्ही असलेले सुद्धा वापरू शकता.
सोबतच इथे मी मॉझरेला चीज वापरलेला आहे. तर या ठिकाणी प्रोसेस चीजसुद्धा तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. चीज तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर मस्त जास्त चीजी पिझ्झा आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही इथे चीजचा जास्त वापर करू शकता. या पद्धतीने मी भाज्या वरतून सजवून घेतलेला आहे आणि भरपूर असं चीज यावर टाकून घेतलेलं आहे. तर कढई मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये मीठ पसरून घेतलेलं आहे, एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावर हे टा ताट ठेवून घेतलेलं आहे. तर तर इथे आपल्याला मध्यम गॅसवर साधारण एक वीस मिनिटासाठी छान असं बेक करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरा पिझ्झासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर आपण घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण एक सहा पिझ्झा या मध्यम आकाराचे आरामात तयार होतात. तर इथे दुसरा पिझ्झासुद्धा याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही चमच्याने या पद्धतीने खाचे करू शकता किंवा काट्याचा चमचा असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर तर याच पद्धतीने दुसरा पिझ्झासुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर एका गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि दुसऱ्या गॅसवर दुसरी कढई ठेवलेली आहे. एकाच वेळेस तुम्ही दोन पिझ्झा करू शकता. तर या ठिकाणी दुसरा पिझ्झासुद्धा याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. याला सुद्धा बेक करून घेऊया. मध्यम गॅसवर बेक करून घेतल्यामुळे छान असं हे बेक होतो आणि त्याचबरोबर अगदी मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा आपला पिझ्झा तयार होतो. तर पहिल्यांदा ठेवलेलं जे पिझ्झा आहे ते आपला तयार झालेला आहे. झाकण लावते वेळेस गच्च झाकण लावायचं म्हणजे छान असं बेक होतो. या ठिकाणी खालतून थोडंसं पाहायचं, छान असं बेक झालं असं खात्री झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षाही मस्त आपला पिझ्झा तयार झालेला आहे. घरच्या साहित्यामध्ये एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. तर याच पद्धतीने दुसरा पिझ्झासुद्धा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.